नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत खूप साऱ्या cleaning tips, kitchen tips आणि money saving tips. सगळ्या टिप्समध्ये आणखीन एक टिप्स इन्क्लूड आहे, ती म्हणजे स्किन केअरची टिप. तर या सगळ्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तूसुद्धा बघणार आहोत. तर पहिली आपली टिप आहे ती म्हणजे टाकाऊपासून टिकाऊच वस्तू. आपण काय करतो, एखादं वस्तू असते आपल्याकडे आणि ती तुटली की लगेच फेकून देतो, तेव्हा तिथे आपले नक्कीच मनी वेस्टेज होतात. तर इथे मी माझ्याकडे गुलाबाचं फूल होतं आणि त्याची जी ही पिन होती तर ती पूर्णपणे साईडला निघालेली होती आणि जी पिन आहे त्याच्यानंतर ती मी गरम केलेली आहे candle वरती आणि नंतर ती परत ज्या ठिकाणी होती तिथेच मी स्टिक केली. तर तिथे काय होतं तर एक ग्लू होता थोडासा स्टिक केलेला आणि त्या ग्लूवरती गरम केलेली तार पटकन स्टिक झाली आणि हे परत एकदा फ्लावर तयार झालं जसं होतं तसं आणि पुन्हा एकदा ते यूज करण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर हे पूर्णपणे वायाच गेलं असतं, त्यामुळे मी त्याला रिपेअर केलेलं आहे घरच्या घरी. तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर नक्की सांगा. पुढची पण आपण टीप बघतोय ती आहे किचनमधील. तर किचनमधलं आपल्याला काय घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे फक्त आणि त्यामध्ये आपल्याला एक टोमॅटोची थोडीशी एक फोड काढून घ्यायची आहे, जी माझ्याकडे अगोदरच खराब होती थोडीशी आणि ती घेतलेली आहे मी अगदी 1 ते 2 दिवसापूर्वीची तशीच होती फ्रीजमध्ये, तर मी ती घेतलेली आहे. त्यामध्ये मी विनेगर टाकले 2 चमचे आणि बघू शकता थोडंसं पातळसर मिश्रण होईल असं करायचं आहे. टोमॅटो का वापरले, कारण टोमॅटोमधले जे काही गुणधर्म आहे थोडेसे आंबटसर ते आपल्याला इथे वापर करता येतात त्याचा. नसेल टोमॅटो तर तुम्ही लिंबाचा रसही थोडासा टाकला तरी चालेल किंवा लिंबाची स्लाइस घेतली तरी चालेल. 1 चमचाभर मीठही टाकले आणि शॅम्पू टाकायचा आहे अगदी थोडासा अर्धा चमचा. सगळं मिश्रण त्याचे रिॲक्शन होईपर्यंत थोडं थांबायचं. मी लगेचच अप्लाय केल्यामुळे तुम्हाला रिझल्ट दिसला नसेल, पण इथे बघा लगेचच रिझल्ट दिसून येतोय. तांब्या आणि पितळेच्या भांड्यावर याचा रिझल्ट तुम्हाला लवकर दिसेल आणि त्यासाठीच आपण हे खरं तर मिश्रण बनवलेलं आहे तांब्या आणि पितळेच्या भांड्यासाठी. इथे मला आता हे गंगाळ साफ करायचं होतं, त्यामुळे मी हे मिश्रण तयार केलं आणि त्यावरती हे टोमॅटोने अप्लाय केलं. फायनली हे अप्लाय केल्यानंतर याचा रिझल्ट जो आहे तो अगदी चकचकीत आणि नव्यासारखा दिसणार आहे तुम्हाला. आणि बघू शकता मी हे भांडं साफ करण्यासाठी या पेस्टचा वापर इथे केलेला आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात ते. चला तर मग आपण आता पुढे बघूया की या पेस्टचा वापर केल्यानंतर रिझल्ट आपल्याला कसा मिळतोय ते. विदाऊट pitambari किंवा कुठलंही लिक्विड किंवा साबण न वापरता सुद्धा घरच्या घरी किचनमधल्या काही साहित्यांमध्ये आपण ही बनवलेली पेस्ट अतिशय इफेक्टिव्ह अशी आहे तांब्या आणि पितळेच्या भांड्यावरती. तुम्ही कुठलेही देवाचे भांडे असतील किंवा पूजेतले भांडे असतील त्याचा सफाई करण्यासाठी किंवा त्याची cleaning करण्यासाठी या पेस्टचा वापर करू शकता. तर इथे मी आता हे भांडं स्वच्छ असं धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघू शकता नवीन असल्यासारखं हे भांडं चमकत आहे आणि हे आहे तांब्याचं आणि पितळेवर सुद्धा सेम रिझल्ट तुम्हाला मिळेल. अगदी पंचपाळ असेल किंवा प्लेट असेल, घंगळ असेल, तांब्या असेल, कुठल्याही भांड्यांवरती तुम्ही याला अप्लाय करू शकता ह्या पेस्टला. पुढची टीप आहे आपली, ती बघूया. आपल्याला एका तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचे एक ग्लासभर आणि त्या ग्लासभर पाण्यामध्ये विनेगर टाकायचं आहे. 2 चमचे किंवा 1 चमचाभर टाकलं तरी चालेल. आता हे पाणी जे आहे ते अर्धाच ग्लास आहे, त्यामुळे मी याच्या फक्त 1 चमचाभर विनेगर टाकणार आहे. विनेगर हे cleaning साठी अत्यंत यूजफुल आहे. जे फूड विनेगर आपण कुठल्याही पदार्थांना टिकवून ठेवण्यासाठी वापरतो ते विनेगर इथं वापरलेलं आहे मी. नसेल विनेगर तर 2 चमचे लिंबाचा रस वापरायचा आहे. त्यामध्ये रुमाल असा डीप करायचा आहे आणि फायनली या पाण्यामध्ये रुमाल डीप केल्यानंतर आपल्याला तो पिळून घ्यायचा आहे. आणि या रुमालाने तुम्ही प्लास्टिकच्या चिकट तेलकट भरण्या देखील साफ करू शकता किंवा मग तांब्याच्या आणि पितळेच्या वस्तू पटकन साफ करायच्या असतील तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. फक्त विनेगरच्या पाण्याने सुद्धा स्वच्छ अशी भांडी लगेचच निघतात. आणि जर अजून जास्त चांगला रिझल्ट हवा असेल तर थोडंसं यामध्ये मीठ देखील तुम्ही ॲड करू शकता किंवा खायचा सोडाही अजून थोडासा ॲड केला तर अजून जास्त चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल. तर इथे माझा तांब्या मला जसा पाहिजे तसा मिळालेला आहे, चकचकीत आणि नव्यासारखा दिसतोय. त्यानंतर एक भरणीत मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवते जी काचेची आहे. तर रुमाल मी याच्यामध्ये डीप करून घेतलेलाच आहे पाण्यामध्ये, तो अगदी छान असा पिळून घ्यायचा आहे किंवा त्यातलं पाणी पूर्ण स्ट्रेन करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपण त्या रुमालाचा वापर करायचा आहे. म्हणजे खूप जास्त ते ओली भरणी होणार नाही आणि त्याला ड्राय करायला परत दुसरं फॅब्रिक वापरायचे काहीतरी आणि नंतर त्याला छान ड्राय करून घ्यायचे. जर भरणी तुमची फक्त बाहेरून चिकट तेलकट किंवा धूळ दिसत असेल आणि वरच्यावर तुम्हाला रुमालाने साफ करायचे असेल तर तुम्ही या ट्रिकचा वापर करू शकता, जेणेकरून एक cleaning चं लिक्विड तयार होईल आणि त्याचा वापर करून आपण इथे कुठल्याही भरण्या किंवा मग कुठल्याही वस्तू साफ करू शकू. प्लास्टिकच्याच नाही तर लाकडी वस्तूंवर सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. पुढची टीप आहे ती बघतोय आपण, ती म्हणजे आपल्याकडे असल्या कापडाच्या बॅग ज्या असतात त्या घरात पडलेल्याच असतात. तर ही जी आहे बॅग ती थोडी प्लास्टिकमध्ये आहे, पण तुम्ही कापडाची देखील वापरू शकता. कापडाची बॅग असेल त्याला ट्रिपल फोल्ड करायचं आहे, म्हणजे एक वेळेस फोल्ड करायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते फोल्ड केल्यावरती अगदी डीप पूर्ण बॉटमपर्यंत ते फोल्ड झालं पाहिजे, म्हणजे ट्रिपल फोल्ड झाला पाहिजे त्याचा, असं करायचं आहे. जसं व्हिडिओ दाखवलं तसंच करायचं. बॅक साईडने बघाल तर 2 असे पॉकेट तयार होतात आणि पलीकडच्या साईडने बघाल दुसऱ्या साईडने तर एक पॉकेट तयार होईल. छोटे छोटे डॉक्युमेंट असतील काही आणि तुम्हाला वेगवेगळे अरेंज करून नीट ठेवायचे असतील, फाईलमध्ये आपल्याला व्यवस्थित अगदी सगळेच डॉक्युमेंट बसतात असं नाही, काही कधी कधी ना छोटे छोटे रिसीट असतात किंवा कार्ड असतात ते देखील आपल्याला फाईलमध्ये व्यवस्थित ठेवायला जागा नसते. तर आपल्याला काय करायचे, वेगवेगळे सेक्शन यामध्ये तयार करायचे आहेत आणि हे जे छान असं तयार झालेलं पॉकेट आहे याचा वापर तुम्ही घरच्या घरी कुठलेही डॉक्युमेंट ठेवायला देखील करू शकता किंवा छोटे छोटे कार्ड असतात ते पण यामध्ये ठेवू शकता.
पुढची आपली टीप आहे ती आपण आता इथे बघत आहोत. आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं गुलाब जेल, एक चमचाभर, त्यामध्ये टूथपेस्ट टाकायची पाव चमचा आणि पाव चमचा मध टाकायचा आहे. हे सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. मधामध्ये जे आहे ते सॉफ्टनेससाठी खूप छान आहे मध स्किनसाठी. आणि त्यानंतर आपण गुलाब जेलसुद्धा सॉफ्टनेससाठी आणि क्लिनिंगसाठी वापरतो आहे. आणि यामध्ये आपण टूथपेस्ट टाकलेली आहे. टूथपेस्टमुळे आपल्या स्किनची जी आहे ती डेड स्किन सहजरित्या निघून जाण्यासाठी हेल्प होणार आहे. आणि यामध्ये आपण पीठ टाकलेलं आहे बेसनचं, अगदी पाव चमचा किंवा अर्धा चमचा टाकायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी छान अशी करून घ्यायची आहे, असं मिक्स करायचं व्यवस्थित त्याला. आणि तयार झालेली जी पेस्ट आहे तर ती तुम्ही तुमच्या हातांवरती अप्लाय करू शकता. आणि सेम पद्धतीने मी तुम्हाला जसं हातांवर सांगितलेलं आहे तसं स्किनसाठी सुद्धा युजफुल आहे. तुम्ही हे स्किनसाठी ॲज अ फेस पॅक म्हणून वापरा. थोडा वेळासाठी हे असंच अप्लाय करून ठेवून द्यायचं आहे 10 मिनटासाठी. नंतर त्याला थोडंसं आपण असं स्प्रेड करून छान मसाज करून घ्यायचं आहे. डेड स्किन तर सहजरित्या निघून जाणारच आहे आणि यामध्ये सॉफ्टनेस देखील स्किनवरती येईल. आणि स्किन जी असते ती नेहमीच आपली हळूहळू डेड किंवा ड्राय व्हायला लागते, तर ती आपल्याला 8 दिवसातून एकदा तरी स्किनला हायड्रेट करणं गरजेचं आहे. त्यामुळे यामध्ये मधाचा वापर मी केलेला आहे आणि स्किनला सॉफ्ट आणि हायड्रेट ठेवण्यासाठी या छोट्याशा ट्रिकचा वापर करून किचनमधील काही वस्तूंमध्ये बनवलेला हा फेस पॅक मी वापरलेला आहे, अगदी चेहऱ्यासाठी सुद्धा आणि हातासाठी सुद्धा. तुम्हाला हे manicure माझ्या सोप्या पद्धतीने केलेलं आवडलं असेल तर नक्की सांगा. फेससाठी पण अप्लाय केलेलं आहे, फेसवर पण इफेक्ट खूप छान दिसतो याचा. तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही देखील करून बघा. पुढची आपली टीप आहे तुरटीची, ती आपण बघूया. चेहऱ्यापेक्षा अगदी हात गोरे दिसतील असा याचा रिझल्ट येत होता. आणि बघू शकता मी इथे घेतलेला आहे अर्धा चमचा पाणी, त्यामध्ये तुरटी घ्यायची आहे आणि तुरटी ओली करून घ्यायची आहे. जर आपल्या हाताला कधी दुखापत झालेली असेल तरच हा उपाय करायचा आहे, किंवा पायाला, हाताला, मुलांच्या देखील हातापायाला ठेच वगैरे लागलेली असते किंवा मग काहीतरी कट झालेलं असेल कुठे, भाज्या वगैरे चिरताना देखील चाकू वगैरे कधी कधी लागला जातो, तर तो पण आपल्याला नकळत लागलेला थोडासा चाकू असेल पण तिथे इन्फेक्शन होऊ नये किंवा रक्त वगैरे बाहेर येऊ नये म्हणून तुरटीचा वापर करायचा. तुरटी पाण्यात बुडवून घ्यायची आणि जिथे दुखापत झाली असेल तिथे आपल्याला ही थोडीशी अशी फिरवून घ्यायची, जेणेकरून लवकर ते बरं होण्यास हेल्प होईल. कुठल्याही cream ची वापर करायची किंवा ट्यूब लावायची त्याच्यावरती आवश्यकता पडणार नाही. तुम्हाला आजच्या सगळ्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि समोर घंटी आहे त्यावरही क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळत राहील आणि सगळे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला इझिली पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.